मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियाने जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
यांच्या पुढे
मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवावा म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खाते, मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं काली, श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली. काही वेळ राजकारण करायची नाही, आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिले, राजकारणासाठी उभं राहिले. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्ये सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काय अनेक गोष्टी ते करू शकते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झालं, महिला रडताय, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांच्या डॉक्युमेंट्स असतील. आत्ताच एक महिला मला सांगत होती की आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण घरा फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा, माणुसकी दाखवा. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई टाक्या तातडीने तातडीने इथे फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे. पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचा धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि पीएमसी कमिशनरला विनंती की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमचे जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न धान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू. म्हणजे तुम्ही दिलेलं जे काही मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायची जबाबदारी आमची असेल. त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. तुम्ही बघताय त्या पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे, त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही. तर मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले, त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखीन यंत्रणा लावणार आहेत. डॉक्युमेंटच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल, म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंटची अडचण झाली आहे, मुलांना ऍडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही. अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय. रात्रीही काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोहोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत.
टाक्या साफ करणं.
त्यामुळे या टप्प्याटप्प्याने तीन फेजमध्ये हे व्हावं आणि महत्वाची फेज की हे परत होता कामा नये, ह्याच्यासाठीही जातीने लक्ष घातलं.